सातारा तालुका पोलीस स्टेशन गौरीशंकर एज्युकेशन संचलित सातारा फार्मसी कॉलेज ऑफ सातारा देगाव या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा विभागाचे निर्भया पथक यांनी प्रत्यक्ष जाऊन विद्यार्थी व विद्यार्थिनींना निर्भयाबाबत सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. सुरक्षा छेडछाडबाबत कलमान्वये माहिती दिली. सदर कार्यक्रमात विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाबाबत माहिती देऊन मोबाईल फोनचा वापर करताना कशाप्रकारे काळजी घ्यावी तसेच डायल एकशे बारा बाबत सविस्तर माहिती दिली. त्याचप्रमाणे निर्भया मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बत्तीस चौऱ्याऐंशी चौदा त्रेचाळीस देऊन काही अडचण आल्यास संपर्क साधण्यास सांगितले व लेखी तक्रार अर्ज देण्याबाबत सांगितले. त्याचप्रमाणे सायबर क्राईमबाबत सविस्तर माहिती दिली. सदर कार्यक्रमास एकूण ऐंशी ते शंभर विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. सर्व महिला शिक्षक वर्ग देखील यावेळी उपस्थित होता. तसेच निर्भया पथक स्टाफ महिला पोलीस हवालदार जस्मिन पटेल, पोलीस कॉन्स्टेबल समाधान बर्गे, महिला पोलीस रेश्मा सोनवणे या उपस्थित होत्या.
निर्भया अ, पोलीस चौकीला येऊन तुम्ही तुमचं अ, तक्रारी अर्ज देऊ शकता किंवा कंप्लेंट करू शकता. त्याच्यावर आपण सोल्युशन काढू. तुम्ही मला वाटतंय सगळे अबाव एटीन असाल, बरोबर आहे? कोणी असं नाही ना की लहान आहात, अठरा वर्षाच्या आतमध्ये आहात. म्हणजे तुम्हाला तुमचं चांगलं वाईट हे अ, कळत असणार आहे, बरोबर आहे? तुम्ही काय करता हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. मग जु- जेव्हा तुम्ही काहीतरी चुकीची गोष्ट करता तेव्हा तुम्हाला मनातून कुठेतरी वाटत असणार आहे की आपण काहीतरी चुकीचं करतोय. मग जर हे माहिती असताना जर तुम्ही काही चुकीचं करत असाल तर तो पूर्णपणे अ, तुमची चूक असते, बरोबर आहे? कारण तुम्ही आता अंडर एटीन नाही आहेत, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झालेले आहात, म्हणजे तुम्ही कायद्याने सज्ञान आहात. त्यामुळे तुम्ही जे काय कराल त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असता, हे तुम्हाला आधी माहिती असावं. म्हणजे तुम्ही जेव्हा काही कुठलीही गोष्ट किंवा